श्रीमान योगी भाग 101वा. आपण ऐकत आहात शिवभारत. छत्रपती शिवराय यांची आग्रा मोहीम आणि छत्रपती शिवराय सह्याद्रीचा सिंह भर दरबारात औरंगजेबासमोर गरजला आणि मग मात्र नेमकं काय झालं? एवढ्या मोठ्या उत्साहाने संपूर्णपणे विचार करून भरवलेल्या 50व्या वाढदिवसाचं सिंहासनावरून यथासंग पार पडलं होतं. औरंगजेबाला जे हवं होतं ते सारं मिळालं होतं, पण दिवाणी खासच्या बैठकीतील एका शिवाजीच्या प्रसंगाने साऱ्याला गालबोट लावलं होतं. साऱ्या दरबारात ती बातमी पसरली होती, एक हिंदू राजा येतो आणि बादशाचा अपमान त्याच्या तोंडावर करून निघून जातो. अरे, यावर कुणाचा विश्वास बसत नव्हता. आग्र्यात गोळा झालेल्या सरदारात त्याबद्दल कुजबूज चालू होती. रात्री जेवण करून औरंगजेब आपल्या शयनगृहात बसला होता. अंगात एक मलमली कुर्ता आणि विजार त्याने घातली होती. पांढऱ्या शुभ्र आवरणाने सजलेल्या साध्या बैठकीवर तो बसला होता. उजव्या हातात त्याची जपाची माळ होती आणि शयनगृहात खास गोटातील बेगम साहेबा, जहा आरा, जाफर खान, राजा जसवंत सिंग उभं होतं. औरंगजेबाच्या चेहऱ्यावर शांत स्मित होतं. ओठांच्या कडांवरून खाली झुकलेल्या आपल्या मिशांवरून डाव्या हातांची बोटं तो फिरवत होता आणि जपाचा माळ्यातला एक एक मणी पुढे सरकत होता. जाफर खान म्हणाला, अली जहा, दरबारी साधी जुबा उघडली तरी कडाई सजा होते आणि हा काफर दरबारी सरळ सरळ बेइज्जत करतो, पाठ फिरवतो, त्याला क्षमा? अहो, असं चालू दिलं तर दरबारचा बोज राहायचा नाही. पुष्कळ भूमीय असे येतील आणि सरळ सरळ बेमुहूर्तपणे वागून जातील. साऱ्या मानकऱ्यांत हेच बोललं जातंय. काफराचं बेवर्तन असं सहन केलं तर इस्लाम टिकणार नाही. सारे तसेच वागतील व राज्य चालायचं कसं? अन्नदाता वजीर म्हणतात ते एकदम दुरुस्त आहे. जसवंत सिंगाने पाठिंबा दिला. अर्थात याचा निर्णय सर्वस्वी अली जहाच्या हाती आहे. त्यांनी कुणाला क्षमा करावी, कुणाला शिक्षा करावी हे कोण सांगणार? पण यानं अलीजहाचं नमक खाल्लं आहे, त्याला हे सहन करणं कठीण आहे. औरंगजेब हसला. त्याने विचारलं, मग जसवंत सिंग, तुझा काय सल्ला आहे? अन्नदाता, शिवाजीला शिक्षा झाली पाहिजे.
हा हा, हम समजते है. औरंगजेबाने मान डोलावली. त्याची नजर जहाँ आरावर खेळली. हास्य कायम होतं. आपली दाढी कुरवाळीत औरंगजेबानं विचारलं, आणि बेगम साहेबा, तुमचं मत नाही सांगितलं? अहो, ते काय सांगायला हवं, खुदावंत सारं जाणता. ज्यानं आपली सुरत लुटली, शास्ता खानाची बोटं तोडली, एवढंच नव्हे तर खुद्द भर दरबारी आपली मुरवत ठेवलीच नाही, त्याची गय कसली? शांतपणे जपाची माळ ओढीत काही क्षण औरंगजेब बसला. सर्व भारताचं राजकारण धूर्तपणे पाहणाऱ्या आलमगीराला वैयक्तिक अहंता फार नव्हत्या. तो आपल्या दैवी जबाबदारीचा वारसा होता. खुळ्या रागचिडेला तो मनातून हसत होता आणि त्याच्या नजरेसमोर होता मिर्झा राजा जयसिंग. काबूलपासून आसामपर्यंत, काश्मीरपासून दक्षिणपर्यंत त्याच्यासाठी फिरणारा इमानी मिर्झा राजा. त्याचा विचार औरंगजेब करीत होता. सारं निस्तब्ध, विचारमग्न आलमगीराकडं पाहत होते. भानावर येऊन औरंगजेबाने नजर उंचावली. तो म्हणाला, सारं होऊन जाईन. मान मरातब बरोबरच अल्लानं आणखीन एक छोटीशी गोष्ट माणसाला दिली, त्यामुळे सारी दुनिया जगते. माहीत आहे? जहाआराने नकारार्थी मान हलवली, त्या नाजूक देणगीचं नाव आहे नींद. ती आमच्या डोळ्यासमोर तरसते आहे. तुम्हा सर्वांची ना नसेल तर आम्ही झोपावं म्हणतो. शहनशाने एक सूक्ष्म जांभई दिली आणि ओठ चिंतन करीत होते. बिस्मिल्लाह रहमान रहीम, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, परवरदिगार रहम रहम रहम, आमीन. एवढं त्यांचा श्लोक म्हणला आणि औरंगजेब मात्र झोपण्यासाठी गेला. स्वतःची बायको, ज्याने सिंहगडाच्या पायथ्याशी मार खाल्ला, तर जसवंत सिंग आणि बाकीचे वजीर बिजीर सर्वजण मात्र छत्रपती शिवरायांची आगळीक मात्र औरंगजेबाकडे करत होते. याला असं सोडलं तर उद्या कोणीही दरबारात येईन आणि मोठ्या आवाजात बोलून मात्र चालला जाईल. दरबाराची आन जाईन, शान जाईन, सरपत जाईन, सर्व काही जाईन. तेव्हा असं तुम्ही करू नये आणि ह्या शिवाजीराजाला कठोराची कठोर शिक्षा झाली पाहिजे, असं मात्र बेताल वक्तव्य मात्र हे करीत होते आणि औरंगजेबाचे कान मात्र भरत होते.